अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांच्या ज्या काही आपल्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी, आपल्या घरात असणारं जे काही अठरा विश्व दारिद्र्य आहे ते नष्ट करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रसन्न करण्यासाठी आणि प्राप्त लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. भक्तांनो बघा, आपल्या प्रत्येकाला नेहमीच वाटत असतं की माझ्या घरात किंवा माझ्या जवळ पैसा असावा. खूप करोडो इतका नाही किंवा लाखो इतका नाही, पण घरातल्या सगळ्या व्यक्तींच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्याइतपत, मुलांचं व्यवस्थित शिक्षण होण्याइतपत किंवा घरात कुणाचं लग्न असेल तर ते लग्न करण्याइतपत तरी माझ्याकडे पैसा असावा. बऱ्याच वेळा हाच पैसा मिळवण्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, दिवस रात्र राबतो. घरात जेवढे लोक आहेत ते सगळेच कमावते असतात, सगळे कष्ट करणारे असतात, मात्र तरीही आपल्याकडे पैसा येत नाही. आलाच तर तो टिकतच नाही, कुठून ना कुठून पैसा निघून जातो. मग आपण आपल्या नशिबाला दोष देत बसतो. माझ्या नशिबात हे नव्हतं, माझ्या नशिबात पैशाचं सुख नाही, माझ्या नशिबात फक्त गरिबी दरिद्रता आहे, असं आपण स्वतःच्या नशिबाला दोष देतो. हे नशीब बदलवण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, पैसा खेचून आणण्यासाठी आज मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे व्रत धरता तेव्हा ते गुरुवारी धरता, कारण गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंचा वार मानला जातो आणि माता लक्ष्मी ही भगवान श्रीहरी विष्णूंची पत्नी आहे. ज्या घरात गुरुवारच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरात लक्ष्मी कधीच त्या घरात लक्ष्मी कधीच कमी नसते. बघा, शुक्रवारच्या दिवशी आपण बऱ्याच गोष्टी करतो, पण त्या गोष्टी आपण लक्ष्मीसाठी करतो, पण गुरुवारच्या दिवशी जेव्हा आपण काही सेवा आणि उपाय करतो तेव्हा ते माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांना एकत्रित करतो. आणि ज्या घरात या दोघांची एकत्रित सेवा केली जाते त्या घरातील लक्ष्मी नेहमी स्थिर असते. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा कुठल्याही गुरुवारी तुम्हाला करायचा आहे. खूप प्रभावी उपाय आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते त्याच वेळात करा. सकाळी करणार असाल तर नऊच्या आत करा, पहाटेपासून नऊच्या आत करा. संध्याकाळी करणार असाल तर सहा ते आठ या दरम्यान करा. सगळ्यात पहिले छान आपल्याला स्नान करायचं आहे स्वच्छ. आपल्या घराच्या उंबरठ्याला छान हळदीचं लेपन करायचं आहे. देवघरात दिवा लावायचा आहे.
दारात छान रांगोळी काढायची, सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं, तुळशीच्या समोर दिवा लावायचा, घरात थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं. म्हणजे जेवढी सकारात्मकता येण्यासाठी जेवढं काही करू ते सगळं आपल्याला करायचं आहे. घरातील वातावरण जेवढं प्रसन्न ठेवता येईल किंवा जेवढं आपल्या घरामध्ये सात्विकता आणता येईल तेवढं करायचं आहे. त्यानंतर देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती प्रतिमा असेल तर ती माता लक्ष्मीची मूर्ती एका ताम्हणात ठेवून त्यावरती स्वच्छ तुम्हाला पाणी घालायचं आहे. पंचामृत असेल, दूध, दही, तूप, मध, साखर तर आवर्जून घाला, नसेल तर फक्त थोडंसं दूध घाला, थोडंसं पाणी घाला, थोडं हळदीचं पाणी घाला, पुन्हा थोडंसं पाणी घाला, थोडी साखर घाला आणि याने तुम्ही माता लक्ष्मीला स्नान घातलं तरीही चालेल. माता लक्ष्मीची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे. देवघरात किंवा चौरंगावरती आपल्याला ही मूर्ती जी आहे ती ठेवायची आहे. हळदी कुंकू अक्षता ज्या काही आहेत त्या अर्पण करायच्या आहेत, छान फुलं अर्पण करायची आहेत. नित्यनियमाने आपण जशी पूजा करतो तशीच पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. गोडाचा नैवेद्य म्हणून साखर किंवा एखादं छान फळ, पेढा, बर्फी असेल तर ते तुम्हाला तिथे नैवेद्य स्वरूप ठेवायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक छान डबा घ्यायचा आहे. स्टीलचा असेल, पितळेचा असेल, पंचधातूचा असेल किंवा चांदीचा असेल. आता चांदीचा किंवा अन्य बाकी लोकांकडे नसेल, स्टीलचा डबा आपल्या प्रत्येकाकडे असतोच. छान असा आपल्याला एक डबा घ्यायचा आहे, छोटासाच, खूप मोठा नको. हा डबा स्वच्छ असावा, घासलेला असावा, छान पुसलेला असावा. आता सगळ्यात पहिले काय करायचं, या डब्याच्या आतमध्ये जो आतला भाग असतो या भागामध्ये इथे आपल्याला हळदीचं एक छान स्वस्तिक काढायचं आहे. थोडी हळद घ्या, थोडं पाणी घाला, ते मिक्स करा आणि हळदीचं छान इथे एक स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला दोन रेषा आणि चार टिंबसुद्धा द्यायचे आहेत. त्याच्यानंतर हा डबा माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. ठीक आहे. हा डबा माता लक्ष्मीच्या समोर ठेवल्यानंतर आपल्याला एक सिक्का घ्यायचा आहे, एक कॉईन, एक रुपयाचा असेल, पाच रुपयाचा असेल, दहा रुपयाचा असेल, कुठलाही चालेल. जो कुठला सिक्का, जो कुठला कॉईन आपण घेतलेला आहे तो कॉईन तुम्हाला देवघरात एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यावरती सुद्धा थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हा जो कॉईन आहे तो सुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्या नाण्याला सुद्धा आपल्याला स्वच्छ स्नान घालायचं आहे. आता स्वच्छ धुतलेला, स्नान घातलेलं हे नाणं तुम्हाला या डब्यामध्ये जिथे आपण स्वस्तिक काढलेलं आहे त्या स्वस्तिकच्या वरती ठेवायचं आहे. ठीक आहे. हा सिक्का ठेवल्यानंतर जर तुमच्याकडे दहा रुपये असतील, वीस रुपये असतील, पन्नास असतील, दोनशे असतील, शंभर असतील, पाचशे असतील, जेवढे तुम्हाला शक्य असतील तर ते पैसेसुद्धा आपल्याला त्या सिक्क्याच्या वरती या डब्यामध्ये वरती ठेवायचे आहे. ठीक आहे. आता ह्या नाण्याची आणि त्या पैशांची आपल्याला पूजा करायची आहे. त्यावरती थोडं हळदी कुंकू टाकायचे, थोड्या अक्षदा घालायच्या आहेत, धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला या डब्याचं जे झाकण आहे ते डब्याचं झाकण असं वरती लावायचं आहे. आता हा डबा जो आहे हा आपल्याला पूर्णपणे पॅक करायचा म्हणजे बंदिस्त करायचा आहे. आता डबा लावल्यानंतर तुम्हाला याच्यावरती पुन्हा एक हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. आतमध्येही काढायचं आहे आणि जेव्हा डब्याचं झाकण लावू तर याच्यावरती सुद्धा तुम्हाला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे आणि हा डबा जो आहे तो माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला आपली आर्थिक प्रगती होण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तिथे बसून तुम्हाला सात वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे. किती? सात. सात वेळा श्रीसुक्तम जे काही आपलं आहे ते छान म्हणून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. मातीची पंटी घेतली, अगदी कणकेचा दिवा घेतला बनवून किंवा तुमच्याकडे स्टीलचा पितळेचा असेल तरीही चालेल, कुठलाही चालेल. कुठलाही छान एक दिवा घ्यायचा आहे, पण त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. लक्षात ठेवा, तो तुपाचाच दिवा असावा जो लक्ष्मीला विशेष आकर्षित करतो. आता तुपाचा जो दिवा आपण घेतलेला आहे तो या डब्याच्या वरती जिथे आपण स्वस्तिक काढलेला आहे तर त्याच्यावरती लावायचा आहे आणि हा जो डबा आहे तो माता लक्ष्मीच्या समोर त्याच्यावरती हा दिवा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक हिरवी वेलची घ्यायची आहे आणि ही हिरवी वेलची तुम्हाला तुमच्या उजव्या हातात ठेवून श्रीम ब्रिजी या मंत्राचा एक माळ जप करून एकशे आठ वेळा श्रीम ब्रिजी जो माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी श्रीम ब्रिजी एकशे आठ वेळा म्हणजे एक माळ या मंत्राचा जप करून हा हिरव्या वेलचीचा दोडा तुम्हाला त्या दिव्यातील तुपात टाकायचा आहे. ठीक आहे. आता हा दिवा तुम्हाला गुरुवारी दिवसभर रात्रभर पेटता ठेवायचा आहे. तूप भिजत म्हणजे तूप संपत आलं तर अजून त्याच्यामध्ये थोडं तूप घाला, पण संपूर्ण गुरुवारी रात्री बारापर्यंत हा दिवा तुम्हाला असाच पेटता ठेवायचा आहे. त्याच्यानंतर शुक्रवार शुक्रवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही घासण्यासाठी पुसण्यासाठी घ्या आणि हा जो डबा आहे तो माता लक्ष्मीच्या समोरून उचला. माता लक्ष्मीच्या समोरून हा डबा उचलायचा आणि जिथे आपण आपलं सोनं ठेवतोय, तिजोरी ठेवतोय त्या ठिकाणी हा डबा ठेवून द्यायचा. पुढचा गुरुवार आला की पुढच्या गुरुवारी पुन्हा माता लक्ष्मीची छान पूजा करायची. पुन्हा एक कॉईन घ्यायचा, एक रुपयाचा कुठलाही पुन्हा एक सिक्का घ्यायचा, त्याला स्नान घालायचं आणि हा डबा उघडून त्यामध्ये तो सिक्का जो आहे तो टाकायचा. पुन्हा त्याच्यावरती हळदी कुंकू कुठलीही नोट टाका, पुन्हा त्याच्यावरती हळदी कुंकू टाका, धूपदीप दाखवा, डबा बंदिस्त करा, पुन्हा त्याच्यावरती तुपाचा दिवा लावा. कमीत कमी चार गुरुवार हा उपाय.
बघा, जर आपण फक्त चार गुरुवारी ही सेवा केली, चार दुर गुरुवारी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण श्रीसुक्तमाचं पठण केलं आणि तुपाचा दिवा लावला तर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये कायम रूपाने ती स्थिर होईल. बघा, <clears throat> जेव्हा तुम्ही सिक्का म्हणजेच माता लक्ष्मीचं स्वरूप याची पूजा करता आणि जेव्हा तुम्ही तो सिक्का या डब्यामध्ये बंदिस्त करून ठेवता, प्रत्येक गुरुवारी जेव्हा तुम्ही ही क्रिया करता तेव्हा आपल्या घरात प्राप्त असणारी लक्ष्मी स्थिर होते, ती आपल्या घरात पूर्णपणे बंदिस्त होते. शिवाय जेव्हा तुम्ही प्रत्येक गुरुवारी यामध्ये सिक्के टाकता, प्रत्येक गुरुवारी जेव्हा तुम्ही याच्यामध्ये पैसे टाकता आणि जेव्हा तुम्ही त्याची पूजा करून तुमच्या घरामध्ये ठेवता तेव्हा लक्ष्मी लक्ष्मीला खेचत जाते. तुम्ही प्रत्येक गुरुवारीसुद्धा करू शकतात किंवा कमीत कमी चार गुरुवारी करू शकतात. मी बऱ्याच लोकांकडनं बऱ्याच लोकांना म्हणजे मी बघितलेलं आहे की जे वर्षानुवर्ष ही सेवा जी आहेत ना ती करत आहेत. जेव्हा वर्ष होतं किंवा जेव्हा सहा सात महिने होतात, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीच्या मूळ ठिका आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाता किंवा माता लक्ष्मीला भेटायला जाता, माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाता, त्यावेळेस हा डबा घेऊन जायचा किंवा डब्यामध्ये जे काही पैसे साठलेले असतात ते सोबत घेऊन जायचे आणि आपल्या या डब्यामध्ये असणारे जे काही पैसे आहेत त्यातले थोडेफार पैसे, अर्धे पैसे तिथल्या दानपेटीमध्ये टाकायचे किंवा गोर गरीब लोकांना ते वाटायचे. जर तुम्ही हा उपाय फक्त एक महिना तरी केला तुम्हाला याचा पूर्ण अनुभव येईल. जिथे पैसा येतच नव्हता तिथे पैसा यायला लागेल, पैसा टिकायला लागेल, कुठून ना कुठून का होईना पण पैशांची सोय तुमच्या घरात व्हायला लागेल. बघा, खूप प्रभावी उपाय आहे, जास्त काहीच करायचं नाही आहे, फक्त चार गुरुवारी करून बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. मासिक धर्म सूतक असेल तर त्यावेळात हा उपाय आपल्याला करता येणार नाही. श्री स्वामी समर्थ.